राहता नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे व सदस्यपदाचे आरक्षण नुकतेच जाहीर झाले. राहत्याच्या नगराध्यक्षपदासाठी यावेळी ओबीसी उमेदवाराला संधी मिळणार आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री राधाकृष्ण विखे यांनी आपल्या मतदारसंघात प्युअर ओबीसीला संधी देण्याचे सूतोवाच केले होते. त्यामुळे राहत्याचा नगराध्यक्ष हा प्युअर ओबीसीच होईल असे आता बोलले जात आहे. दुसरीकडे नव्याने एक प्रभाग व 3 नगरसेवक वाढल्याने यंदा 10 प्रभागांसाठी 20 नगरसेवक निवडून येणार आहेत. नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी इच्छुक असणाऱ्यांच्या भेटीगाठी सध्या सुरू झाल्या असून काहीही झाले तरी विखे पाटील सांगतील तसेच या नगरपरिषदेत होणार आहे. नेमके कोण आहेत इच्छुक चेहरे, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पालकमंत्री विखेंचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या राहता नगर परिषदेची निवडणूक काही दिवसात होणार आहे. राहता व शिर्डी या दोन्ही पालिका विखेंच्या अधिपत्याखाली लढल्या जाणार आहेत. यावेळी थेट जनतेतून नगराध्यक्ष पदाची निवडणूक होत असल्याने या निवडणुकीत रंगत आली आहे. राहता नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी आरक्षण निघाले. गेल्या 4 वर्षांपासून पालिकेवर प्रशासक राज असल्याने यावेळी अनेकांना पालिकेत जाण्याचे डोहाळे लागले आहेत. राहता पालिकेवर विखेंचा झेंडा फडकणार असल्याचे सध्याच्या राजकीय अंदाजातून स्पष्ट होत असले तरी थोरात गट, पिपाडा गट, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या भूमिकाही महत्त्वाच्या राहणार आहेत. गेल्यावेळी भाजपच्याच डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी विखेंविरोधात अपक्ष उमेदवारी केली. त्यावेळी स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी करूनही पिपाडांनी त्यांचे ऐकले नव्हते. परंतु आता स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या कुटुंबियांच्या भेटीसाठी आलेल्या फडणवीसांसोबत राजेंद्र पिपाडा पुन्हा दिसले. त्यामुळे आता पालिका निवडणुकीत ते विखे गटासोबत पंगा घेणार नाही असे बोलले जात आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत पिपाडांना सपाटून मार खावा लागला होता. त्यामुळे यावेळी ते विखेंशी जुळवून घेतील का हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. दुसरीकडे थोरातांची संगमनेरमध्येच कोंडी करण्यात विखे गेल्या काही दिवसांपासून यशस्वी ठरले आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत थोरात राहत्यात लक्ष घालतील असे यावेळी तरी दिसत नाही. काही दिवसांपूर्वी विखेंनी राहत्यात प्युअर ओबीसी उमेदवाराला नगराध्यक्षपद देण्याचे संकेत दिले होते. त्यामुळे अनेकांना नगराध्यक्ष होण्याची स्वप्ने पडू लागली आहेत. माजी नगराध्यक्ष साहेबराव निघाणे, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, माजी उपनगराध्यक्ष धनंजय गाडेकर, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, मिलिंद बनकर, सचिन गाडेकर, नाभिक समाजाचे नेते दशरथ तुपे, स्वप्नील गाडेकर, भगवान टिळेकर, प्रवीण सदाफळ, राजेंद्र पठारे आदींच्या नावाची चर्चा नगराध्यक्षपदासाठी सध्या सुरू झाली आहे. त्यात यापूर्वी ज्यांना संधी दिली त्यांच्याऐवजी नव्या नावांनाही पसंती दिली जाईल असेही सांगितले जात आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते व अजातशत्रू राजकारणी दशरथ तुपे यांचे पारडे सध्या तरी जड दिसत आहे. राहत्यात विखे पाटील हेच सबकुच असल्याने ते सांगतील तेच उमेदवार निवडून येतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. अनेकांनी गाठीभेटी सुरू केल्या आहेत. साहेबांचा आदेश आल्यानंतर धावपळ नको म्हणून अनेकांनी आपली कागदपत्रेही तयार ठेवली आहेत. नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी इच्छुकांनी सोशल मीडियाद्वारे प्रचार सुरूही केला आहे.
मित्रांनो, राहत्यात नगराध्यक्ष कोण व नगरसेवक कोण होईल असे तुम्हाला वाटते? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.